पहिले आली होती ना.
पहिले आलती होय?
पहिले बारीक होतं, आता मोठे बांधले छान.
मग आता छान बनलंय ना. म्हणजे पहिलं मंदिर हे छोटं होतं, दगडात होतं, पण आता हे जसं नवीन बांधलंय असं वाटत नाही नवीन पद्धतीने बांधलंय, जुन्या पद्धतीनेच बांधल्यासारखं वाटतंय दगडामध्ये.
हा, दगडाचं. हा, नवीन काम चांगलं झाले या. हा.
ओंकारं सृष्टी विधी विधी
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि निर्विघ्नं कुरु देवा सर्वकार्येषु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देवा.
त्या मंदिरात जातो. कसं आहे मंदिर? चांगलं आहे का? आपण मंदिर कसं आहे? तिकडे एक दुसरं शिवलिंग आहे,
हम्म. आहे नाही का दोन?
इथं गणपतीचं आहे, हरिहरेश्वर आहे.
दोन कस काय शिवलिंग? होय.
जा दोघं.
जाऊया पाय
हा जा जा दोघं बी जोडून पाहा. ओम नमः शिवाय. ओंकारं सृष्टिसारं महाकाल शंभ महाशिव शंभ महादेव शंभ महाकाल शंभ महाशिव शंभ. मंदिर किती भारी केलंय. पाडलंय मंदिर, पहिलं पाडलं, आता नवीन बांधलंय. किती सुंदर केलंय ना मंदिर, किती सुंदर केलंय. वा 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 वा. या ओके. नंदी महाराज बघ किती मोठे, नंदी देव बघ किती मोठा आहे. महादेव
चला.
महाकाला. मंदिर लय भारी केलं. इकडे मशानभूमी या साईडला, इकडे मशानभूमी केली. हा इकडे मशानभूमी, इकडे मुळा मोठा नदी, इकडे मुळा मोठा नदी. मंदिर कसं आहे?
छान आहे.
छान आहे ना?
हा.
पहिले आलते का तुम्ही इथं?
पहिले आली होती ना.
पहिले आलती होय?
पहिले बारीक होतं, आता मोठे बांधले छान.
मग आता छान बनलंय ना. म्हणजे पहिलं मंदिर हे छोटं होतं, दगडात होतं, पण आता हे जसं नवीन बांधलंय असं वाटत नाही नवीन पद्धतीने बांधलंय, जुन्या पद्धतीनेच बांधल्यासारखं वाटतंय दगडामध्ये.
हा, दगडाचं. हा, नवीन काम चांगलं झाले या. हा.
काळ्या पाषाणातलं मंदिर आहे. आणि मशानभूमी काय असायचं?
बर बर.
हा पहिलं ऊसाची शेती होती ते, गुराळ वगैरे हे करायचं.
सुंदर मंदिर. तर ही आहे माझी आजी आणि हे आहेत आजोबा, ज्यांना आम्ही आप्पा म्हणतो. तर सध्या हे जे मंदिर आपण बघितलं, हे मंदिर नांदेड सिटीच्या जवळ आहे आणि एवढं सुंदर मंदिर आहे. म्हणजे पहिलं मंदिर ज्यावेळेस आम्ही बघितलं होतं छोटंसं होतं, दगडामध्ये होतं, पण एवढं सुंदर मंदिर ते बांधलंय. आता नवीन मंदिर आहे पण ते असं वाटत नाही नवीन आहे, कारण ते जुन्या पद्धतीने बांधले. जशी जुनी दगडामधली मंदिरं जी होती ना, गेले एवढं सुंदर पद्धतीने, आणि त्याला खर्च सुद्धा चांगलाच झालेला असणार आहे, कारण की काळ्या पाषाणामध्ये, काळ्या दगडामध्ये जर तुम्ही असं सुंदर असं मंदिर बांधलं, ती दगडी वापरली, तर त्याला खर्च जास्त होतो. तर अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि तिथं गेल्यानंतर निश्चितच तुम्हाला आध्यात्मिक शांतता मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि ऊर्जा प्रचंड आहे त्या ठिकाणी. मुळा मुठा नदीच्या तीरावरती आहे आणि त्या ठिकाणी एक चांगली गोष्ट आहे की पाणी हे कंटिन्यू असतो. मी आत्तापर्यंत ज्यावेळेस तिथे गेलो दर्शनासाठी, पाणी नेहमी असतंच असतं नळाला बॅक साईडला, कारण जिथं शिव आहे तिथं गंगा आहे आणि जिथं गंगा आहे, शिव आहे, तिथं निश्चितच समाधान आहे. तर तुम्ही या आवर्जून त्या ठिकाणी दर्शन घ्या. कसं वाटलं हे मंदिर?
छान.
छान वाटलं ना?
हो.
मस्त मंदिर आहे ते. आप्पा, कसं वाटलं मंदिर? छान आहे का? दीदी, कसं वाटलं तुला?
छान.
छान वाटलं का? दीदी तर अख्ख्या मंदिराभोवती उड्या आणत होती, आहे ना?
हा, येड.
तर चला, असेच ब्लॉग बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओज घेऊन आम्ही नेहमीच तुमच्यापर्यंत येत राहू.